मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी लक्षित गटातील पदव्युत्तर पदवी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून सारथी संस्था डॉक्टर पंजाबराव देशमुख-सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती दोन हजार चोवीस पंचवीस योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवित आहे. देशातील दोनशे नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या आणि पात्रता निकषांची पूर्तता करणाऱ्या पात्र विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आर्थिक भार कमी करत उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन देणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख-सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती दोन हजार चोवीस पंचवीस योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच Sarthi dash Maharashtra G O V dot in या सारथी संस्थेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करा. आवश्यक पात्रता निकष, कागदपत्रांची यादी आणि अधिक माहितीसाठी सारथीच्या संकेतस्थळावरील सूचना फलक पहा. ऑनलाईन अर्ज करण्याची आणि आवश्यक कागदपत्रांची प्रत सारथी संस्थेकडे पाठवण्याची अंतिम तारीख तीस डिसेंबर दोन हजार चोवीस.